मुंबईत ताज लँड बाहेर रणसंग्राम, अनिल परबाचा रुद्रावतार, भाजप-ठाकरे गटात कामगार फसवणुकीवरून राडा. मित्रांनो, राजधानीच्या हृदयस्थळी मुंबईच्या आलिशान हॉटेल ताज लँडच्या बाहेर 15 नोव्हेंबर रोजी सकाळी खरीखुरी राजकीय जंग पाहायला मिळाली. Shivsena Thackeray गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार गोंधळ, घोषणाबाजी आणि धक्काबुक्की झाली. ठाकरे गटाचे दिग्गज नेते व आमदार Anil Parab थेट रणमैदानात उतरले आणि पोलिसांनाही जाब विचारला. सगळ्यांची सुरुवात कामगार फसवणुकीच्या आरोपाने झाली. चला, या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर, रोमांचक आणि खरी माहिती घेऊया. ही फक्त हॉटेलची घटना नाही, कामगार संघटना युद्धाची सुरुवात आहे. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol mh. 15 November रोजी सकाळी 10 वाजता मुंबईच्या ताज लँड हॉटेलमध्ये अखिल भारतीय कर्मचारी संघाची बैठक सुरू होती. या बैठकीत नवीन कामगार संघटना स्थापन करण्याचा आणि सदस्य नोंदणीचा कार्यक्रम होता. पण अचानक Shivsena Thackeray गटाच्या भारतीय कामगार सेनेचे शेकडो कार्यकर्ते हॉटेल बाहेर जमले. त्यांच्यासोबत होते आमदार Anil Parab. आरोप काय? ठाकरे गटाचा दावा आहे की भाजपने आमच्या कामगारांना फसवून, धमकावून किंवा पैशांचा आमिष दाखवून अखिल भारतीय कर्मचारी संघात घेतलंय. आमच्या कामगारांच्या सह्याही जबरदस्तीने किंवा फसवणुकीने घेतल्या गेल्या. हॉटेलमध्ये बंदिस्त वातावरणात ही फसवणूक चालली आहे. हॉटेल गेटवर पोलीस बंदोबस्त होता. Anil Parab आणि त्यांचे कार्यकर्ते आत जाण्याचा प्रयत्न करू लागले. पोलिसांनी फक्त 4 ते 5 लोकांना आत जाण्याची परवानगी दिली, पण Anil Parab संतापले. ते ओरडले, कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या कार्यकर्त्यांना अडवू शकत नाही. माझ्यासोबत किमान 25 लोक आत जाणार. सत्तेत आहेत म्हणून इतका माज आलाय का? हे कामगार माझ्या संघटनेचे आहेत, त्यांना फसवणूक करणाऱ्यांना मी सोडणार नाही. पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण परब त्यांनी हॉटेल गेटवरच ठाण मांडलं. कार्यकर्त्यांनी जय भवानी, जय शिवाजी, भाजप हटाव, कामगार फसवणूक बंद करा अशा घोषणा दिल्या. काही वेळ धक्काबुक्की झाली. भाजपचे काही कार्यकर्ते बाहेर आले तेव्हा जोरदार शाब्दिक चकमक उडाली. पोलिसांनी लाठीचार्ज टाळला, पण परिस्थिती तणावपूर्ण झाली. ठाकरे गटाचा दावा आहे की आमचे 500+ कामगार भाजपने फसवून आपल्या संघटनेत घेतले. त्यांच्या सह्या फॉर्मवर घेऊन आमच्या संघटनेची ताकद कमी करण्याचा डाव आहे. परंतु भाजपच्या बाजूने म्हटलं जातंय सर्व कायदेशीर आहे, कामगार स्वेच्छेने आमच्यात येत आहेत, ठाकरे गटाची ताकद कमी होते म्हणून ओरडतायत. हॉटेलमध्ये बैठक शांततेत सुरू आहे, बाहेर गोंधळ करणाऱ्यांवर कारवाई व्हावी. संजय राऊत यावर म्हणाले की भाजपची ही कामगार चोरी आहे, आम्ही कोर्टात जाऊ, रस्त्यावरही लढू. मग Aditya Thackeray म्हणाले, कामगारांचा आवाज दाबला जाणार नाही, अनिल परबासारखे खरे शिवसैनिक मैदानात आहेत. हॉटेलच्या बाहेर 100+ पोलीस तैनात आहेत. हॉटेलमध्ये फक्त अधिकृत प्रतिनिधींना परवानगी. परब यांना समजावलं, पण ते ऐकले नाहीत.
तक्रार दाखल होण्याची शक्यता आहे. मुंबईच्या ताज लँड हॉटेल बाहेरचा हा राडा फक्त एक घटना नाही, ही कामगार संघटनामधल्या युद्धाची सुरुवात आहे. अनिल परबाचा रुद्रावतार, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि भाजप ठाकरे गटातील कट्टर वैरभावना पुन्हा समोर आली. पुढे काय? ठाकरे गट कोर्टात जाणार का? कामगारांच्या सह्या रद्द होणार का? मुंबई महापालिका निवडणुकीत याचा परिणाम होईल? ही लढाई रस्त्यावरून थेट कोर्टात जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, फसवणूक खरी आहे की राजकीय डाव? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol mh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.